हाँ, खुद के भीतर में चोर बजाता दूसरों पे ढिंडोरा, खुद के भीतर में चोर बजाता खुद पे ढिंडोरा. मन जादूगर बोल के बातें वश में करे, मन जादूगर बोल के बातें वश में करे, अजब की देखी तुझको अपने बस में करे. त्यांचा आतमध्ये क्युरिओसिटी जनरेट होतो. ते लोक असा विचार करतात, अरे कबीर काय आहे, चला आपण बघूया. ते आपले फोन काढतात आणि फोनमध्ये एक सर्च करतात संत कबीर. ते टाइम असा पण होता ज्यात आहे ना आम्ही खूप इझिली जे वाईट गोष्टी आहेत त्यात आम्ही पडू शकता. सर्व जे आपण बघतात ऐकतात ना ते सर्व कनेक्टेड आहे. असं कोणतीही गोष्टी आपल्या ब्रह्मांडात असं नाही आहे की वेगळं आहे. डेप्थमध्ये जाणार तर तुम्हाला कबीर पण भेटेल है ना, तुम्हाला सायकॉलॉजी पण भेटेल, तुम्हाला सोशॉलॉजी पण भेटेल, तुम्हाला धारावीचं कल्चर पण जाणायला भेटेल आणि तुम्हाला अमेरिकाचं कल्चर पण जाणायला भेटेल.
धारावी आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी आणि याच धारावीच्या गल्लीत दडलेत अनेक कलाकार. यापैकीच एक म्हणजे Sairaj Mithari. Hip hop culture हे पुस्तक स्वरूपात मांडण्याचं काम साईराजनं केलंय. धारावी असो किंवा संपूर्ण जग, प्रत्येक गोष्ट एकमेकांशी कशी जोडली गेली आहे यावर साईराजनं भाष्य केलंय. मानवी भावना, सभोवताली घडणाऱ्या घटना आणि सध्याच्या युगातलं हिपहॉप कल्चर हे कसं जोडलं गेलंय याची अनुभूती देणारं Exploring the Wider and Deeper Perspective of Hip Hop नावाचं पुस्तक साईराजनं लिहिलंय.
तर मी माझा ओळख ये प्रमाणे करतो. नमस्ते साहेब बंदगी सलाम हालेलुया. इस वीडियो में के आपसे बिस्मिल्लाह मैंने किया. मैं इंसानियत में मानता खुला रखता नजरिया, मुझे जीते जी करना है यहाँ खुद से खुद को रिया. माझं नाव Sairaj Mithari आहे आणि मी बीबॉय डान्सर आणि रॅपर, रॅपिंग पण करतो, बीबॉय डान्सिंग पण करतो. आणि माझी सुरुवात मी जेव्हा 13 वर्षाचा होता तेव्हा मी बीबॉयची सुरुवात केली. आणि मी धारावीत राहतो आणि धारावीमध्ये कसं माझा एक मित्र आहे ऑस्टिन म्हणून, त्यांनी सुरुवातीला मला एक मूव्ह शिकवलेला होता आणि मी खूप इन्स्पायर होऊन सायबर कॅफेमध्ये जायचं आणि तिकडे व्हिडिओ बघायचा आणि शिकायचा प्रयत्न करायचा. आणि आमचे मित्र होते माझ्या एरियात आणि मी साईन केलेलं पण जायचं आणि तिकडे पण शिकायचं. अजय बीबॉय आयुरी म्हणून माझे फर्स्ट टीचर आहे आणि त्यानंतर मी first B-boy B-girl crew, one of the first B-boy B-girl crews, Freak and Styles म्हणून एक क्रू होता, त्याचा मी एक पार्ट पण होता. आणि त्यात मला अनुप माझे टीचर होते, ET माझे टीचर होते, पूर्ण क्रू माझा टीचर होता. हां, तर असं माझी सुरुवात झाली. आणि मी रॅपिंगची सुरुवात माझी म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होता तेव्हा माझी रॅपिंगची सुरुवात झाली. रॅपिंगमध्ये मी Eminemला ऐकायचा आणि Eminemचा स्टोरी ऐकून, त्याचा रॅप ऐकून मी खूप इन्स्पायर झालेला होता आणि मला असं वाटलं की माझ्याकडे पण स्टोरी आहे आणि मला रॅपमध्ये सांगायचं. सुरुवातीला माझा रॅप म्हणजे असं खूप वाईट वाईट बोलायचं मी रॅपमध्ये, ये बरोबर नाही, ते बरोबर नाही, असं आहे तसं आहे, आणि शिवाय शिवाय द्यायचा माझ्या रॅपमध्ये. पण जसं मी माझा जर्नी पुढे गेला तर मला असा अनुभव झाला की अरे, जीवनात खूप चांगली गोष्ट पण आहे. म्हणजे मी माझ्या सुरुवात मी असं बघितलं की माझ्या जीवनात खूप चांगली गोष्टी आहे आणि त्याबद्दल मला सांगायचं आहे. तर माझी सुरुवात स्पिरिच्युअल रॅपची झाली आणि मी कबीरचे दोहेवरती पण रॅप करतो. कबीरचे दोहे म्हणजे मी कसं कबीरचे दोहे माझ्या जीवनात बघतो. तर मी ना लास्ट इयर युरोपला गेलेलो होतो. युरोपमध्ये एक जॅम होतो, आउटब्रेक युरोप म्हणून, ते फेस्टिवलसारखं आहे आणि त्यात ना 96 कंट्रीजचे लोक आलेले होते. आणि हे ट्रिपसाठी ना मला लोकांनी क्राऊड फंडिंग केलेली होती. कबीर परिवार म्हणून आपले एक मित्र आहे, ते एक आपले परिवारसारखं आहे, त्यांनी लोकांनी मदत केलेलं होतं आणि काही अजून लोकांनी मदत केलेलं होतं. आणि क्राऊड फंडिंगचं सपोर्टनी मी आउटब्रेक युरोपला गेलेलो होतो आणि तिकडे मी पाहिलं की 96 कंट्रीजचे युवा ते लोक तिकडे होते आणि 1500 लोक होते, 1500. आणि त्यांना भाषा पण येत नव्हती इंग्लिश आणि त्यांचे रंग पण वेगवेगळे होते, मान्यता पण वेगवेगळे होते. तरी पण हिपहॉप एक असं माध्यम होता ज्यातून ते लोक एक दुसऱ्यांशी वार्ता करत होते आणि इन्स्पायर करत होते, कनेक्ट करत होते. आणि जे ते स्पिरिट आहे हिपहॉपचा ते मला खूप इन्स्पायर केली आणि मी खूप इन्स्पायर झालो. आणि मी जेव्हा इंडिया आलो तर मला असं वाटत होतं की मला स्टडी करायची जे हिपहॉपचे जे स्पिरिट आहे, कारण की हिपहॉपचे जे स्पिरिट आहे ते खूप खूपसुरत काम करते आहे, ते लोकांना जोडती आहे. म्हणजे काय तुमचा या हिपहॉपमध्ये काय धर्म, तुम्ही काय खाता, काय घालता, ते म्हणजे ते इम्पॉर्टंट नाही, पण एक असा युनिव्हर्सल लँग्वेज आहे हिपहॉप, ज्यातून तुम्ही हिपहॉपमध्ये आहे, तुम्ही मोठा फॅमिलीचा एक सदस्य आहे. आणि वाईट गोष्टी आहे की आपला हिपहॉप एक असा माध्यम आहे ज्यातून तुम्ही खूप पैसे पण कमवू शकता, खूप नाव पण कमवू शकता आणि खूप फॅशनचा स्टेट ऑफ माइंडमध्ये बी तुम्ही अटकू शकता. आता काय होत आहे ना, मोस्टली मी हे बघतोय, जे पण हिपहॉप आर्टिस्ट आहे मोस्टली ते लोक त्यांच्या डोक्यात हेच चालतं आहे की आपण कसं फेमस होऊ, कसं फॉलोअर्स गेन करू, है ना. आणि त्यासाठी ते डोकं वापरत नाही आणि असं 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 गोष्टी सांगतायत ज्यातून त्याचा जो परिणाम आहे समाजावर ते थोडासा सॅड आहे. तर माझं असं मानायचं आहे की मी असं मानतो की हिपहॉप आहे ना, तुम्हाला ना असं ॲज अ ह्युमन बिंग खूप हेल्प करू शकता, है ना, आणि समाजला पण एक दृष्टी देऊ शकता. आणि ॲज अ सोसायटी आम्ही सर्व एक असा सिच्युएशन क्रिएट करू शकतो ज्यात विन विन सिच्युएशन आहे. आता सिच्युएशन कसं आहे आपल्या समाजात, एक विन आहे आणि एक लूज आहे. हिपहॉप आपल्याला असं सद्बुद्धी देऊ शकतो ज्यातून आपण एक असा समाज निर्माण करू शकतो ज्यात विन विन सिच्युएशन आहे. तर मी जेव्हा कबीरचे दोहे रॅपचे माध्यमातून आपल्या मित्रांसोबत मी जेव्हा शेअर करतो तर लोकांना आवडतो. आणि काय होतं ना, त्यांचा आतमध्ये क्युरिओसिटी जनरेट होतो. ते लोक असा विचार करतात, अरे कबीर काय आहे, चला आपण बघूया. ते आपले फोन काढतात आणि फोनमध्ये एक सर्च करतात संत कबीरबद्दल. आणि मला जेव्हा ते सर्च करतात मला असं छान वाटतं की ना आपल्या रॅपने असं केलं आहे की एक त्यांना इन्फ्लुएन्स केलं आहे कबीरबद्दल सर्च करायचा आपल्या फोनमध्ये. आणि कबीर जे पण ते सांगतात आपल्या दोहेमध्ये ते खूप सामान्य गोष्टी सांगतात जे आपल्या जीवनात आहे, जे आपण बघू शकतो. आणि कबीर असं सांगत नाही, रॉकेट सायन्ससारखं काही सांगत नाही. आणि कबीरचे जे पण जे विचारधारा आहे ते खूप आपल्या जीवनात शांतता आणतो. आपल्या मनाला जे जे जो जे आपला मन खूप व्याकुल असतो अज्ञानमुळे, जेव्हा आपण कबीरचे दोहे ऐकतो ते व्याकुल मनाला शांतता भेटतो, है ना, एक दृष्टी भेटते आणि एक असा दिसायला येतो की आपण सर्व एकच आहे आणि हे भेदभाव दिसत नाही. तर कबीरचा एक दोहा आहे ज्यात कबीर सांगतात की बुरा जो देखन मैं चला बुरा ना मिलिया कोई, खोजा जो मन आपना मुझसे बुरा ना कोई. चलाक नहीं दायरे में आता शक के, लोगों से मिली बेइज्जती तारीफ उससे, रंग बनाकर उससे तेरा चित्र बनाकर उस पे तुझसे हाथ डलवाकर झूठे खुद पे होता तुझे शर्म या फिर नास, खुद में अजनबी दिखाता अजनबी संसार, हर जख्म दे पुकार सोया जाग मेरे यार, हर जख्म दे पुकार सोया जाग मेरे यार. आजाद पंछी नहीं कैद में है, अपने ही विचार हमसे खेलते हैं, खुद पर डालते बोझ खुद झेलते हैं, औरों को भी इस कुएं में ढकेलते हैं. आजाद पंछी नहीं कैद में है, अपने ही विचार हमसे खेलते हैं, खुद पर डालते बोझ खुद झेलते हैं, औरों को भी इस कुएं में ढकेलते हैं. अगर बातों से तुम परेशान मन की, अगर बातों से तुम परेशान मन की, तो भाव मत दो उससे तुम वैसे जैसे सिग्नल पे आए कोई मांगने पैसे, तो भाव मत दो उससे तुम वैसे जैसे सिग्नल पे आए कोई मांगने पैसे. हाँ, खुद के भीतर में चोर बजाता दूसरों पे ढिंडोरा, खुद के भीतर में चोर बजाता खुद पे ढिंडोरा, मन जादूगर बोल के बातें वश में करे, मन जादूगर बोल के बातें वश में करे, अजब की दे कि तुझको अपने बस में करे, अजब की दे कि तुझको अपने बस में करे. तो जाग सके तो जाग, सुन जाग सके तो जाग, मुसाफिर जाग सके तो जाग, बैठ जाग सके तो जाग देख. ते पुस्तकमध्ये तुम्हाला हे जाणायला भेटेल की मी माझी सुरुवात धारावीत झाली आणि आम्ही मित्र, आम्ही छोटे छोटे लोक होते आणि त्या त्या दिवशी म्हणजे त्या टाईमला ना बीबॉईंग फेमस नव्हता. आणि जेव्हा आम्ही करायचा तर लोकांना असं वाटायचं, अरे काय लोक करतात हे मुले, है ना, तर त्यांना तसं वाटायचं. पण ते टाईम असं पण होता ज्यात आहे ना आम्ही खूप इझिली ते जे वाईट गोष्टी आहेत त्यात आम्ही पडू शकता, त्यात आम्ही जाऊ शकणार असा पण टाईम होता. पण बीबॉईंग असल्यामुळे आम्ही ते है ना आपला जे टाईम आहे, एनर्जी आणि जे ध्यान आहे आपला ते बीबॉईंगमध्ये आम्ही टाकायचं आणि आम्ही इकडे इकडे फिरायचा आणि एक दुसरा एकमेकांना इन्स्पायर करायचा असं. आणि हे पुस्तक आहे ना, एक पुस्तकचं जे टायटल आहे, पुस्तकचं title exploring a wider and deeper perspective of hip hop. Exploring a wider and deeper म्हणजे हिपहॉपच्या आपल्याला म्हणजे डीप जायचं आहे, वाईड आणि डीप जायचं आहे हिपहॉपच्या सब्जेक्टमध्ये. जेव्हा आम्ही हिपहॉपच्या सब्जेक्टमध्ये वाईड आणि डीप जातो तर आपल्याला जाणायला भेटतं की सर्व जे आपण बघतात, ऐकतात ना, ते सर्व कनेक्टेड आहे. असं कोणतीही गोष्टी आपल्या ब्रह्मांडात असं नाही आहे की वेगळं आहे, है ना. जर तुम्ही काय पण तुम्ही टॉपिक उचला आणि त्याचा डेप्थमध्ये तुम्ही जर जाणार तर तुम्हाला माहिती पडणार की सर्व चीजे सर्व जे आपण गोष्टी बघतात ते कनेक्टेड आहे, डिस्कनेक्शन असं काही नाही आहे. तर हिपहॉपच्या या पुस्तकमध्ये जेव्हा तुम्ही हिपहॉपच्या डेप्थमध्ये जाणार तर तुम्हाला कबीर पण भेटेल, है ना, तुम्हाला सायकॉलॉजी पण भेटेल, तुम्हाला सोशॉलॉजी पण भेटेल, तुम्हाला धारावीचं कल्चर पण जाणायला भेटेल आणि तुम्हाला अमेरिकाचं कल्चर पण जाणायला भेटेल आणि आपण ॲज अ ह्युमन ते आपला कॉमन ग्राउंड काय आहे ते पण जाणायला तुम्हाला भेटेल. असं
आणखी काही मुद्दे मांडायचे?
मला बोलायचं हे आहे की हे पुस्तक आहे ना, मी असं सांगतो की हे पुस्तक परफेक्ट नाही आहे. परफेक्ट म्हणजे हे पुस्तक आहे ना, मी हे विचारून नाही लिहिलं आहे की मला ऑथर बनायचं आहे, मला करिअर सुरू करायचं आहे. मला माझ्या हृदयात काहीतरी झाला, मी खूप इन्स्पायर झालो आणि असं मला वाटलं की मला काहीतरी बाहेर काढायचं आहे, म्हणून मी हे पुस्तक लिहिलं आहे. मी पुस्तकला असं मानतो की माझी उलटी आहे जे हृदयातून निघाली आहे आणि पूर्ण उलटी आहे. म्हणजे मी बसलं असं, मला ना म्हणजे असं मी लॅपटॉपच्या समोर असा 10 घंटे 12 घंटे असा बसायचा माझा हे नाही, हॅबिट नाही, तरी पण मी असं बसायचं कारण की ते हृदयात माझं ते त्या लेवलचा इन्स्पिरेशन मला घडलेला होता माझ्या हृदयात. आणि हे पुस्तक माझं असे म्हणजे माझं प्रेम आहे.